ऐकून येऊ.
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय तुमचं सारखं सारखं मोहिमेला या, मोहिमेला या, बैठकीला बोलवता, डोक्यावर वारकऱ्यांच्या टोपी घालायला लावता. अं, आम्हाला घरी काही कामधंदा आहे की नाही? आम आम्हाला काय ते ते सारखं सारखं तुमचा फोन.
आमच्याकडून चुकलं बरं का, तुम्हाला सारखं सारखं फोन करून गडगड मोहिमेला बोलवलं, टेटस ठेवा सांगितलं. तसं म्हणायला गेल्यावर आमच्याकडून लई मोठी चूक झाली. तुम्हाला माझ्याकडून एक प्रश्न आहे. तुम्ही भगवान श्री शिवछत्रपती आणि धर्मराज संभाजी महाराजांना मानता का हो?
अहो, ह्यो काय प्रश्न झाला का? आम्ही त्यांना मानतो, ते ते आमच्यासाठी पण देवच आहे.
अहो, प्रश्न नाही, आमच्या मनात निर्माण झाला म्हणून तुम्हाला विचारला. इयत्ता चौथीच्या पुस्तकात तानाजी मालुसरे, मुलाजी देशपांडे, बाजी प्रभू देशपांडे, आपले भगवान महाराज फरगन शिवछत्रपती शिकला असाल ना हो?
हो शिकलो आ- हो शिकलो आहे ना. हो, त्यांचा सगळा इतिहास माहिती आहे.
हो, मग आमचे तानाजी बाबा कुठनं चालले हो?
ते एवढंच सांगता यायचं नाही बरं का.
हा, मग आमचे नरवीर तानाजी मालुसरे पोटच्या पोराचं लग्न सोडून बरं का. तुम्हाला त्या पुस्तकातला इतिहास आठवत असेल तर देव जाणे. तुम्ही मोबाईलच्या दुनियेतनं जर या इतिहासात आला तर तुम्हाला नक्कीच नरवीर दिसतील बरं का. अरे ते नरवीर पोटच्या पोराचं लग्न सोडून घराच्या वरती तुळशीपत्र ठेवलं आमच्या नरवीरानं. रात्रीच्या प्रहाऱ्याला, अष्टमीच्या रात्री कोंढाण्याचा तो कडा आहे ना, द्रोणागिरीचा तो कडा, तिथून जायला यमाना यमाला सुद्धा भीती वाटायची. आमचे नरवीर रात्रीच्या वेळी चढले आणि त्या उदयभानासोबत दोन हात केलं, स्वतःचा जीव खर्ची पाडला आणि स्वराज्य टिकवलं. बघ, तुम्ही म्हणतात ना नुसतं तुम्ही म्हणतात ना आम्हाला कामधंदे नाही का, नुसती तुमची कटकट, नुसती तुमची किसकिस, आम्हाला कामधंदे नाही का? अहो, आम्हाला पण कामधंदे आहे, तुम्हाला पण कामधंदे आहे. आमच्या पाठीमागं पण संसार आहे, तुमच्या पाठीमागं पण संसार आहे. प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, आयुष्य आरामात जीवन जगायचं आहे. पण हे आयुष्य आरामाचं जीवन दिलं कुणी र? माहीत नसेल तर सांगतो मी. अरे साडेतीनशे वर्ष हा हिंदुस्थान पार तंद्रेच्या लाटेमध्ये कितपत पडला होता. सातशे पन्नास सातशे दहा पासनं मोहम्मद बिन काश्मीरच्या आक्रमणापासनं तर थेट या यवनांची अवलाद औरंगजेबाला पावती या महाराष्ट्राची उदयना करून टाकली होती. आणि त्या सोळाशे एकोणसाठ साली बत्तीस दाताचा बोकूड जेव्हा तुम्ही म्हणतात ना आम्ही देव मानतो त्या शिवछत्रपतींना मारण्यासाठी विजापुराहून आला होता. आणि त्या मार्गशीर्षाच्या शुद्ध षष्टमीला मार्गशीर्षाच्या शुद्ध षष्टमीला त्या अफजल खानाला फाडण्यासाठी माझा मायबाप, माझा विठुराय, माझा शिवछत्रपती त्या जावळीच्या खोऱ्यात गेला ना, तेव्हा तुमच्यासारखेच नव्हे तर तुमच्याच अंशाचे आमचे नरवीर असणारे मावळे त्या जावळीच्या किरण झाडीमध्ये, खिंडीमध्ये, कडा कपारीमध्ये, अरे त्या जावळीची थंडी जर अनुभवली ना, रक्त गोठून जातं. आणि त्या सोळाशे एकोणसाठ साली मार्गशीर्षाच्या महिन्यात कोणी पाला पाचोळ्यात, कोणी कडा कपाऱ्यात, अरे कोणी झाडाच्या डोलीत, त्या रात्रीच्या वेळी कुणाच्या अंगावरून साप जायचा, कुणाच्या अंगावरून गिटूक जायचं, कधी वाघाचा आवाज, कधी जनावराचा आवाज, हल्लं नाहीत माव आमचं मावळं. तू म्हणतोस ना आम्हाला कामधंदे नाही का? नव्हता का आमच्या मावळ्यांच्या पाठीमागं संसार जगला असता, बायका पोरांसाठी आदिलशाहीची गुलामगिरी केली असती, रोजीरोटीसाठी मुघलांच्या दरबारात मुजरा केला असता, चार पैसे कमवले असते, पोरांना नवीन कपडे घालून दिले असते, बायकोला नवीन साडी आणली असती. पण ते केलं नाही. कारण तीनशे वर्ष हा हिंदुस्थान पारतंत्र्याच्या लाटेमध्ये खितपत पडला होता. ते बाहेर काढण्याचे काम जर कुणी केले असेल तर माझ्या शिवछत्रपतींनी केलंय. मंदिर मोडलेली मंदिरं शिवछत्रपतींमुळे पुन्हा एकदा उभी राहायला लागली. मंदिरावरचा जो कळस पडला आहे ना, त्याच्यावरती परमपूज्य संतांचा भगवा तो अजूनही प्रभू श्री रामचंद्रांचा आहे. तो टिकायला लागलाय, तो फडकायला लागलाय, शिवछत्रपतींमुळे टिकायला लागलाय. मन देवळातल्या मूर्त्या शिवछत्रपतींमुळे रक्षणायला लागलाय. आया बहिणींच्या किंकाळ्या विहिरीवरती ऐकू यायच्या ना, दिवसांदिवस बलात्कार व्हायचे. अरे आया बहिणीच्या कपाळावरचा कुंकू गेलं होतं. तू मोठ्या थाटात बोलतोस ना आम्हाला काम धंदे नाही का, तू हा कपाळाला टिळा लावलाय ना, तो सुद्धा तुझ्या कपाळी राहिला नसता. तुला गोल टोपीत फिरावं लागलं असतं. आया बहिणींना बुरखा घालून फिरावं लागलं असतं. आज माझी आई बहीण जो थाटात कुंकू लावते ना, केवळ वारकरी संप्रदायाचा परमात्मा विठुरायाजवळ जाऊन जो काकडा आरती करतो ना, त्या काकडा आरतीचे नाद, त्याचे काकडा आरतीचे स्वर जर कुणामुळे ऐकू येत असेल तर ते माझ्या शिवछत्रपतींमुळे ऐकू येतात. गडकोट मोहीम म्हणजे काय र, वेगळं काही नाही. गोव्याला जातोस ना मित्रांबरोबर फिरायला, अलिबागला जातोस ना मित्रांबरोबर फिरायला. अरे ये ना लेका, कधीतरी गडाच्या सह्याद्रीमध्ये ये. आमचं मावळं कोणत्या वाटेनं कसं गेलं असतील, कोणतं पाणी कसं पिलं असेल. कारभारीनं पंधरा दिवसापूर्वी जी शिदोरी वाळल्यानंतर ती सुद्धा गोड अमृतावाणी खाल्ली असेल. मग कशा मग कशासाठी रे? महाराष्ट्राचं स्वराज्य घडवण्यासाठी. कुणीतरी शहाजी महाराजांचा पुत्र स्वराज्य घडवतोय, त्याला खांद्याला खांदा लावून लढायचंय. जातोस ना लेका तू चित्रपटगृहामध्ये बाजी प्रभूंचा चित्रपट पाहिला, नरवीर सुभेदार पाहिला आणि छाती ठोकून शिवजयंतीला गर्जना करतो, आम्ही पण मावळा असायला होतो. अरे मग मावळ्यांचं जीवन वेगळं काय र? चार दिवस मावळ्यांचं जीवन जगण्यासाठी तुला या सह्याद्रीमध्ये यायचंय. आज ज्या सह्याद्रीमध्ये मावळ्यांचं रक्त सांडलं ती माती कपाळाला लावायची, ज्या पा पाण्यामध्ये शूरवीरांचं रक्त सांडलं ते पाणी मुखाला लावायचंय. काशी विश्वराच्या पाण्यापेक्षा, गंगा यमुना सरस्वतीपेक्षा, त्रिवेणी संगमापेक्षा पवित्र असं जल आहे, कारण शूरवीरांचं रक्त सांडलं म्हणून हा त्रिवेणी संगम घडला. तुम्ही म्हणालात आम्ही काय वारकरी डोक्यावर टोपी घालतो. अरे आम्ही सुशिक्षित नाही आहोत, आम्ही अडाणी आहोत, पण आमच्या पूर्वजांनी आमच्यावर नक्की संस्कार केले आहेत. आमच्या पूर्वजांनी सांगितलं आहे की शिवछत्रपतींमुळे कपाळावरचं कुंकू टिकलंय. कुंकूच नव्हे तर मातेच्या डोईवरचा पदर सुद्धा. हिंदू धर्म आर्य सनातन धर्म आहे, त्याची पूजा करावी असे ज्ञान हिंदू धर्मात सांगितलं आहे. डोईवर शिरसान असावे. माझ्या मातेच्या डोईवर जो पदर टिकलाय तो शिवछत्रपतींमुळे टिकलाय. अरे आम्ही काय, तुम्हाला वाटलं वारकऱ्यानेच डोक्यावर टोपी घालावी. अरे वारकरी आणि धारकरी नाण्याच्या दोन बाजू आहे. जसं शक्ती आणि भक्तीचा संग महाराज जसं शक्ती आणि भक्तीचा संगम घडला म्हणून हिंदवी स्वराज्याची नवी पहाट उद्याला आली. आमचा धारकरी वेळ प्रसंगाला भजन कीर्तन करण्यासाठी तलवारीच्या चिप्प्यांचा आवाज यायचा, असा आमचा शिवाजी राजा होऊन गेला. जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
अतिशय छान असं वक्तृत्व होतं सलोनीचं, सॉरी शालिनीचं. खूप छान.